5,000 वस्तीच्या या गावात नवीनच एक हायस्कूल निघालं होतं. निघालं होतं म्हणजे गावच्या श्रीमंत अण्णांनीच ते काढलं होतं. आणि त्यांनी ते काढलं होतं म्हणजे त्यांच्या 2 मुली शिकणाऱ्या झाल्या होत्या म्हणून त्यांनी ते सुरू केलं होतं. अर्थात ते आपल्यासाठी सुरू केलंय असं काही त्यांनी गावाला समजू दिलं नव्हतं. परस्पर एक फुनगी सोडून दिली होती आणि गावकऱ्यांना चेतवून दिलं होतं. आपल्या पोरांच्या शिक्षणाची सोय होती असं म्हटल्यावर सगळ्या गावकऱ्यांनीही ही गोष्ट उचलून धरली. असं एकदा गावच्या मनात आलं आणि 4 तिथं 10 माणसं या कामाला लागली. वर्गणी गोळा करायचं काम सुरू झालं. श्रीमंधर अण्णा म्हणजे गावचे सावकार होते आणि एक मातब्बर पुढारी होते. साहजिकच त्यांच्यापासूनच वर्गणीला सुरुवात झाली आणि या कामातलं पुढारीपणाही त्यांच्याकडेच आला. श्रीमंधर अण्णांनी कंबर कसली. महिना 2 महिन्यात त्यांनी 5-10 हजार रुपये गोळा केले आणि धडाक्याला 8वी 9वीचे वर्ग पहिल्याच वर्षी सुरू केले. अण्णांचा भाव वाढला, गावच्या पोरांची सोय झाली. लगेच दुसऱ्या वर्षी 10वीचाही वर्ग सुरू झाला आणि लाख उलाढाले करून श्रीमंधर अण्णांनी शाळेसाठी एका ब्राह्मणाचा वाडाही मिळवून दिला. मोठी इमारत झाल्याशिवाय पुढचे वर्ग उघडता येत नव्हते आणि वर्ग निघाल्याशिवाय गावची सोय होणार नव्हती. नवी इमारत बांधायची तर तो खर्च परवडण्यासारखा नव्हता. गावापुढे बिचारा एक ब्राह्मण काय करणार? पाण्यात राहून माशाशी वैर करता येतं? सारासार गोष्टींचा विचार करून होय नाही करता करता त्या ब्राह्मणाने वाडा शाळेला देणगी म्हणून देऊन टाकला. देणगी एकानं दिली आणि नाव एकाचं झालं. गाव सगळे म्हणू लागले, श्रीमंधर अण्णा होते म्हणून वाडा मिळाला. या अण्णांनी शाळेच्या इमारतीचा असा प्रश्न सोडवला आणि 11वीला परवानगी मिळवून दिली. झालं, त्यांच्याशिवाय आता शाळेचं एक पानही हलेना. अण्णा म्हणतील ती पूर्व दिशा. 11वी निघाली आणि कामिरे नावाचे एक BA BT झालेले शिक्षक हेडमास्तर म्हणून शाळेवर आले. हे कामिरे सर नुकतेच BT झाले होते आणि अजून तरुण होते. शिक्षणाविषयी नवीन नवीन कल्पना ते आपल्या डोक्यात घेऊन या खेड्यात आले होते. असं करावं, तसं करावं, काहीतरी प्रयोग करावा याचं त्यांना वेड होतं. त्यांच्या विचारांना सारखी नवीन नवीन पालवी फुटत होती. 5-6 महिन्यातच त्यांनी शाळेला एक नवं रूप आणून दिलं. बघता बघता ते लोकप्रिय झाले. ज्याच्या त्याच्या तोंडी त्यांचं नाव झालं. 4 ठिकाणी ते बसू उठू लागले. रानात हुरडा खायला जाऊ लागले आणि कुणाच्याही घरी जेवून येऊ लागले. गाव सगळं त्यांची स्तुती करू लागलं. मुलंही सगळी नावजू लागली आणि ही गोष्ट श्रीमंत अण्णांना खटकत चालली. हळूहळू त्या दोघांमध्ये वैर उत्पन्न होऊ लागलं. कशावरून तरी दोघांचे खटके उडू लागले. कामीर यांनी काही कल्पना काढली की श्रीमंधर अण्णांनी ती डावलायची. असं सुरू झालं. साध्या सुध्या गोष्टीत श्रीमंधर अण्णा आड येऊ लागले आणि चालत्या गाडीला गुन्हा लागू लागला. कामिरे कल्पक होते हे खरं, पण वयानं आणि अनुभवानं ते अजून लहानच होते. तेवढा पाचपेच अजून त्यांना कळत नव्हता. काही गोष्टी अण्णांना झुगारून ते बेलाशक करू लागले. दडपून देतो ऐसाजी अशा वृत्तीनं त्यांनी आपलं काम सुरू केलं आणि अण्णा डूक धरून बसले. खरं म्हणजे श्रीमंदर अण्णांनीच त्यांना हेडमास्तर म्हणून इथं आणलं होतं आणि आता त्यांची नेमणूक करून चुकल्यासारखं वाटत होतं. त्यांचं महत्त्वच कमी होत होतं. पण नेमणूक करून ते चुकले होते आणि आता निस्तरणं भागच होतं. करणार काय? आता त्यांना झटकापटकी काढून टाकता येत नव्हतं. एक नोटीस देऊन त्यांना काढता आलं असतं, कारण तेच शाळेचे चेअरमन होते. पण कामेऱ्यांना काढायचं तर गावाला दुखावण्यासारखं होतं आणि या गावाच्या पाठबळावर तर कामेरे त्यांना जुमानत नव्हते. जुमानत नव्हते म्हणजे काही विचारत नव्हते. नुसता मान दिला असता तरी चाललं असतं. पण या कामेऱ्यांनाही नोकरीची पर्वा नव्हती. कसे झाले तरी ते क्वालिफाईड होते, बीटी झाले होते. 4-5 वर्षांचा अनुभव पाठीशी होता. डोकं तरतरीत होतं आणि तरतरीत डोक्यात कल्पना सारख्या भिरभिरत होत्या. त्यांना नोकरी कोठेही मिळाली असती, नव्हे ती आपणहून त्यांच्याकडे चालत आली असती. पण ते ध्येयवादी होते आणि प्रयोग करायला खेड्यात आले होते. नुसत्या डोक्याच्या शिक्षणापेक्षा हाताच्या आणि हृदयाच्या शिक्षणावर त्यांचा भर होता. त्यांची सगळी विचारसरणी जरा निराळी होती. ते म्हणायचे, मुलांना गणित आलं नाही तरी चालेल, पण हातात झाडू घेऊन सफाई करता आली पाहिजे. लिहिता वाचता आलं नाही तरी चालेल, पण दुसऱ्यांवर प्रेम करता आलं पाहिजे, दुसऱ्याचं प्रेम घेता आलं पाहिजे. अशा नव्या चाकुरीनं ते शाळा चालवत होते आणि पालकही त्यांना वश झाले होते. पण अण्णांच्या पुढ्यातले जेवढे लोक होते, म्हणजे जी राजकारणी मंडळी होती, ती मात्र अण्णांच्या मागे होती आणि शाळेतली एक एक कागाळी अण्णांच्या जवळ येऊन सांगत होती. शाळेतला सगळा कारभार या नव्या दिशेनं सुरू होता आणि तशी कागाळी करायला थोडी जागाही त्यात होती. गप्प शिकवायचं सोडून भलत्या गोष्टी शाळेत सुरू झालेल्या काहींना मनापासून आवडत नव्हतं. पण त्यांची तमा न बाळगता कामेरे आपल्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी करत होते. सगळ्या मुलांना भात पिठलं करता आलं पाहिजे म्हणून पाळीपाळीनं रोज 2-4 मुलांना ते शाळेत भात पिठलं करायला शिकवू लागले. शाळेत जाऊन मुलं चुली फुंकत बसतात म्हणून काही मंडळींनी त्यांची टवाळी करण्यास सुरुवात केली. कामेऱ्यांनी तिकडे दुर्लक्ष केलं. एक एक नव्या कल्पना ते काढत आणि चटकन त्या अंमलात आणत. पंक्चर कसं काढायचं या गोष्टीचं ज्ञान सगळ्यांना असलं पाहिजे म्हणून रोज दोघा तिघांच्या सायकलीच पंक्चर काढायला शिकवीत. मग एखाद्या दिवशी कुणाची सायकल पंक्चर झाली नसली तरी चांगल्या सायकलीत ते काटा मोडत. पण रोजच्या ज्ञानात खंड पडू देत नसत. कुणाच्या अंगावर जरा फाटका सदरा दिसला की सुट्टीच्या वेळी ते त्यांना ऑफिसमध्ये बोलावून घेत आणि फाटके कपडे कसे रफू करायचे, कसे शिवायचे याचे ज्ञान देत. यासाठी शाळेच्या खर्चाने त्यांनी एक शिलाई मशीनही आणून ठेवली.
पोरंही तास चुकून त्या मशीनवर कपडे शिवत बसत. एक दिवस श्रीमंधर अण्णांनी शाळेत जाऊन त्यांना याचा जाब विचारला. नुसतं सुई दोऱ्यान भागलं नसतं का? शाळेला बोडवायला हे मशीन कशाला आणून ठेवलं? कामिरे म्हणाले, अहो सुई दोऱ्यान भागलं असतं, पण मुलांना त्यांची हौस वाटली नसती आणि शिक्षण घ्यायचं तर हौस वाटायलाच हवी. कशाची आली या हौस? असं म्हणून अण्णांनी कपाळावर आट्या चढवल्या आणि एक उदाहरण देत कामिरे म्हणाले, असं म्हणू नका. आता तुमच्याच मुलींची गोष्ट घ्या. त्यांच्या अंगावर काही फाटके कपडे नसतात, पण हे मशीन बघून त्यांनाही शिवायची हौस वाटते. दुसऱ्याच्या अंगावरचे फाटके कपडे घेऊन त्या रोज शिवत बसतात. हे ऐकून श्रीमंत अण्णा रागाने लाल झाले. त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला जाऊन भिडली. अण्णा फाडकन म्हणाले, आजवर शिवल्या तेवढ्या शिवल्या, यापुढं त्यांना मशीनला हात लावू देऊ नका. गप न बसता कामिऱ्यांनी विचारलं, अहो पण का हात लावू देऊ नको? आमच्या पोरी काय शिंपेला द्यायच्या नाहीत का? आम्हाला त्यासनी शिलाईचा धंदा करून द्यायचा नाही, समजलं? तेवढं ऐकूनही कामिरे काही गप्प बसले नाहीत. न राहून त्याच्या मागचं तत्वज्ञान ते समजावून सांगू लागले आणि अण्णा त्यांना अडवू लागले. कामिरे एक तत्वज्ञान त्यांना सांगू लागले आणि अण्णा दुसरं तत्वज्ञान त्यांना शिकवू लागले. दोघांच्याही तोंडातनं तत्वज्ञान बाहेर येऊ लागलं आणि खडाजंगी सुरू झाली. दोघेही एकमेकांना सुनावू लागले. कामिरे म्हणाले, हा तत्वाचा प्रश्न आहे. अण्णाही म्हणाले, मग माझ्याही तत्वाचा हा प्रश्न आहे. मी चेअरमन आहे. तुम्ही संस्थेचे चेअरमन असला तरी मी शाळेचा मुख्याध्यापक आहे. हा तत्वाचा प्रश्न आहे. झालं. अशा रीतीने एक साधा प्रश्न दोघांच्याही तत्वाचा प्रश्न होऊन बसला. अण्णांनी डाव खेळायला सुरुवात केली. कामिऱ्यांना आता गावात ठेवायचं नाही असा त्यांनी मनाचा निर्धारच केला. भर शाळेत कामिऱ्यांनी त्यांचा अपमान केला होता. उभ्या गावात अण्णांनी त्यांची नाचक्की करायचं ठरवलं. आधी गावविरुद्ध करायचं काम त्यांनी हातात घेतलं. एक दिवस 10-15 पालक घेऊन श्रीमंधर अण्णा शाळेत आले. हे गोळा करून आणलेले सगळे पालक मुलींचे बाप होते. गेल्या गेल्या त्यातल्या एका बापानं आधी विचारलं, मास्तर, आमच्या पोरीसनी तुम्ही काय शिकवायला लागलाय? या बसा. काय झालं? अहो काय झालं म्हणून काय विचारता? पोरी शिकायला शाळेत घातल्यात का लेझिम खेळायला? अहो तोही एक शिक्षणाचाच भाग आहे. कशाचा आलाय भाग? असे लेझिम आणि दांडपट्टा शिकवून आम्हाला आमच्या पोरीसनी काय पैलवान करायचं नाही? काय बोलावं आणि कसं सांगावं याचाच विचार करत कामिरे बसून राहिले. आणि दुसरा एक पालक इतका वेळ दातात धरलेली मिशी सोडून बोलू लागला, अहो 5 गंड पोरावर एक पोरगी झाली आम्हाला. तिला कुठं ठेवू आणि कुठं नको अशी करत्यात सगळी. आई बा लाडकं, भाऊ लाडकं, नुसतं तळ हातावर झेलत बसलोय.
एक दिवस तिची आई कधी तिला ताक ढवळू देत नाही आणि तुम्ही तिला भंग्यागत हातात झाडू देऊन पटांगण सगळं झाडायला लावलं म्हण. 500 रुपयाचा देणगीदार आहे मी. लई तुमच्या शाळेला भीक लागली असली तर आणि 4 पैसे मागून घ्या. आमच्या लेकींच्या हातात झाडू देऊन असली कामं करायला होता. अहो, एक गडी लावायचा होता, आम्ही रोजगार दिला असता की. अशा 10 जणांच्या 10 तक्रारी आणि दर 4-8 दिवसांनी असा हा फार्स सारखा सुरू झाला. पण कामिरे डगमगले नाहीत. चांगल्या गोष्टींची हेटाळणी ही व्हायचीच असं म्हणून ते निंदकाला शरण गेले नाहीत. उलट आपलं काम ते अधिक नेटानं करू लागले. इरेला पडले. तावून सुलाखून निघाल्याशिवाय खऱ्या सोन्याची पारख लागणार नाही असं समजून ते त्या भरीत पडले. गाव तिथं महारवाडा असायचाच हे गृहीत धरून महारवाडा साफ करायचं काम त्यांनी हातात घेतलं. बोलून चालून प्रयोग करायलाच ते खेड्यात आले होते. या कटकटींना भिवून शाळा सोडून जावं असं काही त्यांच्या मनात आलं नाही. अण्णा त्रास देत राहिले आणि ते तोंड देत राहिले. अण्णांच्या मनात काय, निम्मं अर्ध गाव असं उलटल्यावर आणि रोज एक कटकट मागं लागल्यावर आपल्या डोक्याला हा त्रास नको म्हणून हा माणूस राजीनामा देऊन निघून जाईल. पण झालं उलटच. पालकांची दिशाभूल झाली. निम्मं अर्ध गाव आपल्यावर उलटलं तरी कामिरे आपले ध्येय सोडायला तयार नव्हते. उलट इरेस पडून हा श्रीमंत अण्णा कसा डाव खेळत आहे हे त्या गावाला सांगत सुटले. उघड उघड गावात 2 गट पडल्यागत दिसू लागले. कुणी कामिऱ्यांना धीर द्यायचा तर कुणी अण्णांची बाजू उचलून धरी. मॅनेजिंग कमिटीतही 2 गट पडले आणि वार्षिक परीक्षा झाल्या. उन्हाळ्याची सुट्टी लागली आणि संस्थेनं त्यांना नोटीस दिली नाही. कामिऱ्याने त्यांना राजीनामा दिला नाही. म्हणजे ही कुस्ती न सुटता अशीच चालू राहणार अशी चिन्ह दिसू लागली. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली तरी सुट्टीत ही कामिरे सर गावातच राहिले. हा माणूस कारभार दुसऱ्याच्या हाती सोपवून सुट्टीला निघून गेला म्हणजे त्याच्या विरुद्ध रान उठवायचं आणि त्याला परत येऊच द्यायचं नाही असं अण्णांनी ठरवलं होतं. पण गाव सोडून कामिरे कुठं हलले नाहीत आणि अण्णांचा हाही बेत फसला. पण 10-20 वर्षे राजकारणात असलेला माणूस तो, तो कसा गप्प बसेल? वेगळ्या मार्गाने त्यांनी काटा काढायला सुरुवात केली. कामिरे सुट्टीत बाहेर न जाता गावातच ठाण मांडून बसले. अर्थात शाळा नसली तरी काही मुलं मुली त्यांना भेटायला घरी यायचे. काही मुलींनी सुट्टीत अभ्यास सुरू केला होता आणि डिफिकल्टी विचारायला ते त्यांच्या घरी जात होते. त्यात 1-2 मुलीही होत्या. त्या बापड्या सकाळच्या घरात काम करायच्या आणि नेमकं दुपारी त्यांच्या घरी जायच्या. का तर तीच वेळ त्यांच्या सोयीची होती. त्यात कामिऱ्यांचा काही दोष नव्हता. हळूहळू गावात काड्या पिकत चालल्या. कोणी म्हणालं, ह्या मास्तरचं एक लगीन झालेलं असून त्यांना आपल्या बायकोला टाकून दिलंय. कोणी म्हणू लागलं, ह्याचे तिकडं 12 लपडे आहेत म्हणून तो खेड्यात आलाय. असं एक ना दोन 12 भानगडी निघू लागल्या. आणि हा सडेसोट माणूस ज्या अर्थी पोरींना घेऊन घरात बसतोय त्या अर्थी इथं काहीतरी पाणी मुरतंय असा संशय बळावत चालला. दोन चार मुली आपल्या बिनधोकपणे त्यांच्या घरी जात येत होत्या. त्या गावच्या दृष्टीने राधा झाल्या आणि कामेरे झाले गोकुळातले कृष्ण. सगळ्या मुली काही सारख्या नसतात. त्यांच्या घरी जाणाऱ्यांपैकी एक शिंप्याची पोरगी होती. ती जरा उडाळ होती. नीट डोक्यावर पदर घ्यायचा ते खांद्यावर पदर टाकून ती हिंडायची आणि जरा नटायची मुरडायची. कुणाकडं तरी बघून हसायची आणि कुणाबरोबर तरी बोलत उभी राहायची. म्हणून गाव तिला उडाळ म्हणायचा. कामेऱ्यांना याचा काही पत्ता नव्हता. जी येईल तिला ते ए म्हणायचे, विचारेल तेवढं सांगायचे आणि काम झालं की जा म्हणायचे. शिंप्याची ही पोरगी एक वही आणि पेन घेऊन आदनबदनं त्यांच्या घरी जाऊ लागली आणि गावात सगळा गवगवा सुरू झाला. एक दिवस घडू नये ते घडलं. कामेरे दुपारचे एकटेच घरी होते. घर म्हणजे चांगला चौसोपी वाडा होता. घरमालकाची बायका पोरं सगळी दिवसभर रानात असायची. म्हणजे दिवसा तिथं दुसऱ्या कोणाचा वावर नसायचा. अशा वेळी हातात एक वही घेऊन ही पोरगी त्या वाड्यात शिरायची. चार टगी पोरं पाळतीवरच बसली होती. तिला आत गेलेलं त्यांनी बघितलं आणि बाहेरनं दार लावून घेतलं. चांगली कडी घातली. दोघेजण परड्याच्या अंगाला पळाले. का तर पुढचं दार बंद केल्यावर मागच्या अंगानं निसटून जाऊ नये म्हणून. मागच्या अंगालाही कडी लावली आणि चौघा पाच जणांनी मिळून त्या दोघांना आत कोंडून ठेवलं आणि मग आरडाओरडा करायला सुरुवात केली. नुसता दंगा उसळला. बघता बघता 50-50 माणसं गोळा झाली. काय र, काय भानगड असं विचारलं की भानगड बाहेर नाही, आत चालू आहे म्हणून सांगू लागली. बाहेरचा हा दंगा ऐकून आणि दोन्ही अंगची दारं बंद झालेली बघून आत सापडलेल्या दोन जीवांची गाळण उडाली. कशालाही दाद न देणारे कामिरे पिंजऱ्यात सापडलेल्या उंदरागत आतल्या आत पळून खेळू लागले. आता काय अरिष्ट येईल हे त्यांना काही कळेनासं झालं आणि अशात पोरीच्या जीवानं ठाव सोडला. भेदरून गेलेली ती पोर एका कोपऱ्यात जाऊन थरथरत उभी राहिली आणि गचागच हुंदके देत विचारू लागली, आता काय करतील हो सर, कसं व्हायचं हो सर? कसं व्हायचं हे तिच्या सरांनाही कळत नव्हतं. बाहेर दंगा सुरू होता. गावभर आता गैरसमज पसरला होता. खवळलेले लोक एखाद्या वेळेस जीवाला धोका करतील असं वाटलं आणि काय करावं हे न सुचून कामेरे परड्याच्या दरवाजाकडे आले आणि आतनं दाराला धडकी देऊन धीर करून म्हणाले, कडी काढा, कडी काढा. बाहेरनं आवाज आला, आतच बसा, आतच बसा, अजून गाव गोळा होऊ द्या आणि तिचा बाप येऊ द्या, मग काढतो कडी.
लोक कडी काढेनात तसा कामेऱ्यांच्या हातापायात कापरा भरला. लोक आता काय करणार हे त्यांना कळून चुकलं. आता आपली हाडं जागेवर राहणार नाहीत अशी त्यांची खात्री झाली आणि जीव वाचवायला म्हणून त्यांनीही आतनं कडी घातली. कडी घातली तरी दार मोडून लोकांना काय आत येता येत नव्हतं. पण काय करायचं, दुसरं काही सुचतच नव्हतं. म्हणून भेदरलेले कामेरे कडी लावून आत बसले. बाहेर काय चाललंय हे दाराला कान लावून आतनं ऐकत होते. एवढ्यात बाहेरनं कोणीतरी म्हणालं, श्रीमंदर अण्णा आलं, श्रीमंदर अण्णा आलं. दुसऱ्या एकाने विचारलं, मग कडी काढूया का? दोघे चौघे जण एकदम म्हणाले, थांबा थांबा, अण्णा आलं हे खरं, पर तिचा बा येऊ द्या. कामेऱ्यांच्या अंगावर सरसरून काटा आला. एवढ्यात दान दान पायाचा आवाज करत माणसांचा लोंढा पळत आला आणि दारावर धडकला. त्यांनी बातमी आणली होती की तिचा बाप आता येतोय हे सांगायला ते पळत आले होते. हे ऐकून कामेऱ्यांची पाचावर धारण बसली आणि भ्यालेली पोरगी आधाराला त्यांचा हात धरून विचारू लागली, आता काय करायचं हो सर, माझा बाप मला जीवन ठेवणार नाही. कामेऱ्यांचे हातपाय लाटलाट कापत होते आणि एवढ्यात बाहेरनं कोणीतरी ओरडलं, ह्यो बघा, तिचा बा आला. बाप आला तो पळतच आला आणि दार बंद होतं तरी पायातला जोडा उपसून उभा राहिला. त्या बंद दाराकडे बघून तो बोलला, तुझ्या आईला तुझ्या सुकाळेच्या तुझं टाळकच सडिकतो. दुसरं लोक म्हणाले, आगा थांब थांब. आता का थांब? अरे कडी तर काढू दे. लोकांनी कडी काढली. दार उघडायला नुसती झुंबड लागली, पण दार कुठं उघडतंय? दारावर धडक्या देऊन बघतात तर आतनं कडी. खवळलेला म्हातारा त्या दारावर जोडा हाणत म्हणाला, एवढी बाहेर गर्दी जमा झाली या, एवढं माणूस लोटले, एवढं गाव सगळं गोळा झालंय, तरी सुकाळेच्यान कडी काढली का बघा. श्रीमंत अण्णा म्हणाले, निवांत पोरगी घेऊन बसलाय, का कडी काढल तो? दार मोडा त्याच्या आईला. असं म्हणत खवळलेला म्हातारा दारावर धडकी देऊ लागला आणि एक तुफान सुटल्यागत समुद्र सारा खवळून गेला. बघता बघता दार मोडलं, माणसांचा एक लोंढा आत गेला आणि भोवतीभर पाणी पसरावं तसं बाकीच्यांनी घराला गराडा घातला. वानराचं रूप धारण करून माणसं घराच्या खापऱ्यावर चढून बघू लागली. धन्यवाद.